नमस्कार, मी Dadaso Kane, श्री महालक्ष्मी व्हेजिटेबल ट्रेडिंग कंपनी आरग यांच्याकडून प्राप्त या आठवड्यातील बाजारभाव पाहूया. वांगी चाळीस ते पन्नास रुपये किलो, कारली पस्तीस ते चाळीस रुपये किलो, मिरची पंचावन्न ते पासष्ट रुपये किलो, कोबी दहा आठ ते दहा रुपये किलो, टमाटो आठ ते दहा रुपये किलो, भेंडी पन्नास ते साठ रुपये किलो, ढबू साठ ते पासष्ट रुपये किलो, बीन्स पंचवीस ते पस्तीस रुपये किलो, देशी काकडी पंचेचाळीस ते पंचावन्न रुपये किलो, घेवडा पंधरा ते वीस रुपये किलो, वरणा वीस ते पस्तीस रुपये किलो, दोडका पंचेचाळीस ते पंचावन्न रुपये किलो, दुधी भोपळा दहा ते पंधरा रुपये किलो, शेवगा शेंगा ऐंशी ते शंभर रुपये किलो, गाजर दहा ते वीस रुपये किलो, आले पंचावन्न ते साठ रुपये किलो, मुळा शेंगा पस्तीस ते पस्तीस रुपये किलोपर्यंत झालेला आहे. मुळा तीन ते पाच रुपये नग, चिक्कू तीस ते पस्तीस रुपये किलो, कांदापात चार ते सात रुपये पेंडी, बीट चार ते सहा रुपये नग, मेथी तीन ते चार रुपये पेंडी, कोथिंबीर तीन ते सहा रुपये पेंडी, पालक तीन ते पाच रुपये पेंडी. याप्रमाणे या आठवड्यात श्री महालक्ष्मी व्हेजिटेबल ट्रेडिंग कंपनी आरग यांच्याकडे बाजारभाव झालेला आहे. व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला आणि आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.